Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
बाळासाहेब ठाकरे स्मृतिदिनानिमित्त आदरांजली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे यांच्या निवासस्थानी कार्यक्रम. परिवर्तन विकास आघाडीची एकजूट. पुष्पाताई दगडे यांच्याकडे कार्यकर्त्यांची उपस्थिती. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त आज गुंडगे येथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पुष्पाताई दगडे यांच्या निवासस्थानी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी परिवर्तन विकास आघाडीचे पदाधिकारी, उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेबांच्या कार्याचा आदर्श ठेवून समाजसेवेची प्रेरणा घेण्याचा संकल्प उपस्थितांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची स्मृतिदिनी आज आपण इथं त्यांना मानवंदनासाठी सगळे एकत्र जमलो आहेत. त्यांना माहिती आहे आजचा दिवस हा खूप मोठा दुःखाचा आहे, कारण ह्या सतरा तारीख नोव्हेंबरला पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारत पूर्ण थांबला होता. कारण ही माणसं जी महापुरुष झाले ते परत या जगात परत होणे नाही. त्यांनी केलेली शिवसेनेसाठी दिलेलं जे काही योगदान आहे ते पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारताला त्याचं हे आहे का ज्ञात आहे का. त्या माणसांनी एक एक माणूस होऊन मराठी माणसाची जी काय साकड मराठी माणसाबरोबर जर पूर्ण बहुजन वर्ग त्यांनी एकत्र करून त्यांना आज एका संघटने हे करून त्यांना आज आपण एक चांगल्या मार्गाने महाराष्ट्रामध्ये म्हणतात ना का एखादं महाराष्ट्र माणूस बोलला का बाळासाहेबांचं नाव येतं, म्हणजे त्यांची ताकद एवढी आहे का बोलण्याच्या ह्याच्यामध्ये. तर मी त्यांना पूर्ण गुंडगेवासीकडून आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि येथेच थांबतो.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.